नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अस्सल गावरान पद्धतीने कारल्याची चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. 100% गॅरंटी घेऊन सांगते, जर तुम्ही अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवली तर एका भाकरीऐवजी 2 भाकऱ्या खाल, एवढी चविष्ट बनते. घरातील लहान मुलं जरी कारल्याची भाजी खात नसतील तर ते आवडीने कारल्याची भाजी खातील. चला तर वेळ न घालवता चमचमीत कारल्याची भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी मी इथे वजनी पाव किलो कारले घेतले आहे. यासाठी छोटे मोठे कुठलेही कारले तुम्ही घेऊ शकतात. हे कारले स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि अशा प्रकारे कट देऊन घ्यायचं आहे. आणि यामध्ये मोठ्या बिया असतील तर त्या काढून टाकायच्या आहे. कवळ्या बिया काढण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त मोठ्या बिया असतील किंवा लाल रंगाच्या बिया असतील झालेल्या तर त्या काढून टाकायच्या आहे. तर मी ते सर्व कारले चिरून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, जर अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, काही कारल्यांमधल्या मी बिया काढलेल्या नाही आहे, कारण ह्या कवळ्या बिया आहे. आता आपण या सर्व कारल्यांमध्ये मीठ भरून घ्यायचं आहे. तर 2-2 चिमूटभर आपल्याला सर्व कारल्यांना आतून मीठ लावून घ्यायचं आहे. काही कारले मी वांग्यासारखी चिरलेली आहे, तुम्ही बघू शकतात. अशा प्रकारे 4 भागामध्ये मी ती कट करून घेतली आहे. आता या सर्व कारल्यांना मीठ लावलं गेलं की हे आपल्याला वाफवत ठेवायचे आहे एका चाळणीमध्ये. तर एका भांड्यामध्ये मी इथे 2 ग्लास पाणी घेतलं आहे. त्याला उकळी आली पाण्याला की आपली चाळणी कारल्याची यावर ठेवायची, झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर हे कारले आपल्याला 10 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहे. एक 10 मिनिटं झाली, आपण बघूयात कारले कितपत शिजले. हे बघा, मस्त कारले इथे शिजलेले आहे. आता आपण वाटणासाठी एका कढईमध्ये पाव कप शेंगदाणे घ्यायचे आहे. शेंगदाणे आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे भाजले गेले की एका ताटलीमध्ये आपण ते काढून घेतले आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला 3 मोठे चमचे सुकं खोबरं किसून ॲड करायचं आहे. हे सुद्धा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचं आहे. यातला सर्व कच्चापणा गेला पाहिजे इतपत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, खोबरं छान भाजलं गेलं आहे. पूर्णपणे रूम टेम्परेचरवर शेंगदाणे आणि खोबरं गार झालं की मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. यामध्ये 1 इंच आलं, 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या आणि थोडीशी काड्यांसकट मी इथे कोथिंबीर घेतली आहे आणि पाव कप पाणी टाकून आपल्याला याचं बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता एका कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. कारल्याची वांग्याची भाजी करताना नेहमी तेलाचं थोडंसं प्रमाण जास्त घ्यायचं, म्हणजे भाजीला चव छान येते. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं मोहरी फुललं की मग आपल्याला यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकायचा आहे. कांदा मात्र चांगला गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. यातला पूर्ण कच्चापणा गेला पाहिजे इतपत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा स्पेशल घरातला आपण मसाला टाकला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला टाकला यामध्ये तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये 1.5 चमचा धना जिरा पावडर टाकली आहे. याला छान 1-2 मिनिटासाठी किंवा काही सेकंदासाठी परतवलं गेलं मंद आचेवर की आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर हा मसाला चांगला परतवायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे याची एकदम छान चव लागते. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये कारले टाकून घ्यायचे आहे. तर कारले आपण वाफवून घेतले आहे. यामध्ये खूप जास्त पाणी असेल वाफल्यानंतर तर थोडंसं हाताने हे पाणी पिळून टाकलं तरीही चालेल. तर आता या कारल्यांमध्ये जास्त पाणी नव्हतं म्हणून मी तसेच यामध्ये ॲड केलेले आहे. आता आपल्याला याला छान परतवून घ्यायचं आहे काही सेकंदासाठी आणि मग यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते टाकलं आहे आणि एक ग्लास इतकं मी यामध्ये गरम पाणी टाकलं आहे, म्हणजे या भाजीची तर्री तशीच टिकून राहते. अगदी थोडंसं मीठ टाकलं आहे चवीपुरता. तर यानंतर 2 इंचचा तुकडा साधारण मी चिंचेचा टाकलेला आहे आणि एक तुकडा मी गुळाचा टाकलेला आहे. याला छान मिक्स करायचं आहे. चिंच गूळ टाकल्यामुळे या कारल्यांना चव छान येते. एकदा अवश्य टाका. मंद आचेवर 10 मिनिटांसाठी मी ही भाजी पुन्हा छान उकळवून घेतली आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.